प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 28 जानेवारीच्या भागामध्ये इकडे सागर मुक्ताचा हात हातामध्ये धरतो आणि तो सांगायला लागतो, तुम्ही सावनी पुढे कोणताही पर्यायच ठेवला नाहीत. तुम्ही ज्या पद्धतीने हे सगळं मांडलत ना, पूर्णपणे ती या सगळ्या प्रकरणामध्ये इतकी अडकलेली आहे ना की तिला पुढे काही बोलताच येत नाही, पुढे काही करताच येणार नाही आहे. आता तिला आदित्यच्या कस्टडीच्या पेपरवरती साईन करण्याशिवाय दुसरा तुम्ही कोणताही पर्याय ठेवला नाहीत. जरी हे आता इकडे सागर बोलत असला ना तरी मुक्ताच्या डोक्यामध्ये विचार येत असतात की ही सावनी इतक्या सहजासहजी पेपरवरती सह्या करेल किंवा इतक्या सहजासहजी ही सिच्युएशन मान्य करेल असं मला वाटत नाही आहे. आणि त्यामुळे ती म्हणते, पण सावनीने पुन्हा काहीतरी जर का काही कपट कारस्थान करण्याचा प्रयत्न केला तर मला खूप भीती वाटते आहे. त्यावरती सागर म्हणतो, नाही नाही, आता कोणताही निगेटिव्ह विचार तुम्ही करायचा नाही आहे, आता फक्त पॉझिटिव्हच विचार करा. काहीही झालं तरी या सावनीला आपण आता पूर्णपणे अडकवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ती आता आपल्या समोर येणारच आहे. असं म्हणत असताना मुक्ताला थोडी तरी चिंता वाटत असते. त्याच वेळेला इकडे आता सागर सांगायला लागतो, तुमच्यासाठी एक पार्सल आहे. मुक्ता म्हणते, काय पार्सल, कसलं पार्सल? सागर म्हणतो, बघा तरी, तुम्ही उघडून बघितल्याशिवाय तुम्हाला कसं कळेल कसलं पार्सल आहे ते. मग त्यावरती मुक्ता आता नाव वाचते आणि ती सांगायला लागते, हे तर आईने पार्सल पाठवलंय. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, हो, हे तुमच्या आईचं पार्सल आहे. मग मुक्ता आता ते पार्सल उघडते आणि ते पार्सल उघडल्यावरती तिच्या आईची अगदी फॉर्मल लेटरप्रमाणे लिहिलेलं चिठ्ठी असते. ची सौका मुक्ता हीच खूप खूप आशीर्वाद, घरच्या मोठ्यांना सगळ्यांना नमस्कार, सई माऊला गोड गोड पापा. आणि आता पत्र लिहिण्यास कारण की मला ना खरं तर पहिल्या संक्रांतीला तुझ्यासोबत तिकडे असायला हवं होतं, मला तुझ्यासोबत पहिली संक्रांत साजरी करायची होती, पण इकडे मंजूचं परदेशातला दौरा वाढला असल्यामुळे मला इथून हलता येणं शक्य नाही आहे आणि त्यामुळे मला तुझी पहिली संक्रांत तशी फारशी काही करता येत नाही आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये जर का मी तुझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहे तर माझे हलव्याचे दागिने मी तुझ्यापर्यंत पोहोचवत आहे. तुझी मकर संक्रांत पहिली आहे आणि ती धूमधडाक्यात साजरी व्हावी यासाठी मी तुझ्यासाठी, जावईबापूंसाठी आणि सई माऊसाठी हलव्याचे दागिने पाठवलेले आहेत. ते हलव्याचे दागिने जर का तू घातलेस ना तर मला या सगळ्यामध्ये तू आता मी तुझ्या आजूबाजूलाच आहे असा मला फील होईल, त्यामुळे तू हे दागिने घाल. हे दागिने घातल्यावरती तुला या सगळ्यामध्ये खूप छान वाटेल आणि आता मला सुद्धा छान वाटेल. हलव्याचे दागिने घालून फोटो मला पाठवावे. असं म्हणत फॉर्मल लेटर वाचल्यावरती सागर म्हणतो, खरं सांगू का तर हे लेटर असं वाटतंय ना मला की किती फॉर्मल आहे, काहीही झालं तरीसुद्धा असं लेटर आम्ही शाळेमध्ये असताना लिहायचो. मुक्ता म्हणते, मग माझी आई टीचरच आहे ना, त्यामुळे माझी आई टीचर असल्यामुळे ती असेच लेटर लिहिते. यावरती सागर म्हणतो, कमाल आहे हा तुमच्या आईंची. असं म्हटल्यावरती मुक्ता म्हणते, हे बघा आईने मला किती छान दागिने दिलेले आहेत आणि हे दागिने फक्त मलाच नाही तर तुम्हाला सुद्धा सगळ्यांना दिले, तुम्हाला आणि सई माऊला. असं म्हटल्यावरती मुक्ता आता एक एक दागिने दाखवते. सुंदर दागिने, मंगळसूत्र, हार, कानातले, वेली, सगळे दागिने पाहून आता मुक्ता खूप खुश होते आणि आता एक एक करत ती दागिने घालायला लागते. ज्या वेळेला मुक्ता दागिने घालायला लागते त्यावेळेला सागर सुद्धा खूप खुश होतो आणि तिला या सगळ्यामध्ये दागिने घालण्यासाठी मदत करायला लागतो. आता इकडे मुक्ता सांगायला लागते, सागर हे बघा छोटे छोटे पॅकेट करून आईने तुमच्यासाठी सुद्धा वेगळे दागिने पाठवलेत आणि माझ्यासाठी सुद्धा वेगळे दागिने पाठवलेत. असं म्हणत सागर आता आपल्या गळ्यामध्ये सर घालतो, जो सर त्याच्यासाठी बनवलेला असतो. मग मुक्ताला बांगड्या, मंगळसूत्र, छोटा हार, मोठा हार, कानातले वेली, सगळं सगळं झुमके हे सगळं घालून आता मुक्ता खूपच सुंदर दिसत असते. आता इकडे सागर तिच्याकडे पाहतच बसतो, मुक्ताचं सौंदर्य न्याहाळत बसतो आणि सागर खूपच खुश होतो आणि हे दागिने तुम्हाला तर खूपच सुंदर दिसत आहेत असं म्हणायला लागतो. त्यावरती मुक्ता म्हणते, हो ना, तुम्ही सुद्धा खूप छान दिसताय बरं का. असं म्हणत दोघं जण एकमेकांचं आता इकडे कौतुक करत असतात. त्याच वेळेला आता हे सगळं चालू असताना दोघं जण खूप रोमॅन्टिक सुद्धा होतात आणि आता दोघं जण एकमेकांच्या जवळ असतात आणि आता रोमॅन्टिक पोझिशनमध्ये असताना आता छानपैकी फोटो पोज सुद्धा देत असतात आणि आरशामध्ये पाहत असतात. तोपर्यंत तिकडे धावत पळत सई माऊ यायला लागते आणि सई आल्यावरती ती सांगते, मुक्ताई मुक्ताई तुला आजीने खाली बोलवलंय. त्यावरती इकडे आता मुक्ता सांगायला लागते, हो का, पण थांब सई माऊ, तू आता इतक्यात तरी जाऊ नकोस, मला तुला काहीतरी दाखवायचं आहे. असं म्हणत मुक्ता आता तिला सांगते, हे बघ माधवी आजूने तुझ्यासाठी काहीतरी पाठवले. असं म्हटल्यावरती सई आता या सगळ्यामध्ये ते पाहायला लागते आणि आता ती सांगते, माधवी आजूने माझ्यासाठी हे पाठवले. असं म्हटल्यावरती मुक्ता तिच्या गळ्यामध्ये तो सर घालते. ती म्हणते, मुक्ताई तू किती छान दिसती आहेस, तू खूपच सुंदर दिसती आहेस. असं म्हटल्यावरती आता दोघं जण सांगतात, हो आमची सई माऊ सुद्धा आता खूप सुंदर दिसत आहे. असं म्हणत सगळेजण सई माऊचं कौतुक करायला लागतात. हे सगळं चालू असताना आता इकडे मुक्ता सांगते, खरंच म्हणजे आई इकडे नाही आहे असं मला फिलिंगच येत नाही आहे, कारण आत्ता जे काही आईने दागिने पाठवलेत, ही तिची चिठ्ठी मी वाचली, हे सगळं चालू असताना मला माझी आई जणू काही इकडेच आहे असंच वाटत आहे. आई माझ्या आजूबाजूला आहे आणि आता माझ्या आजूबाजूला राहून ती मला आशीर्वादच देत आहे असं मला वाटतंय. असं म्हटल्यावरती इकडे सागर मुक्ताच्या कपाळाचं किस घेतो आणि दोघंजणं खूपच रोमॅन्टिक झालेले असतात. मुक्तासुद्धा खूप खुश असते.
तोपर्यंत इकडे सावनीला आपल्यासोबत घडलेला सगळा गैरप्रकार आठवत असतो आणि सावनी आता या सगळ्यामध्ये स्वतःवरती चिडचिड करत असते. नाही नाही, ही मुक्ता दरवेळेला कशी काय जिंकू शकते? दरवेळेला या मुक्ताला आता मी जिंकू देणार नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा ही माझ्यासोबत असं वागू शकत नाहीये. दरवेळेला मी जिंकण्याच्या ह्याच्यावरती आहे, दरवेळेला मी जिंकण्याच्या ह्याच्यावरती असताना ही मला दरवेळेला मात देते. असं म्हटल्यावरती ती विचार करत असते की नाही, ही सावनी हरणाऱ्यातली नाहीये. माझा डाव यशस्वी होऊन मी आदित्यला माझ्याकडे आणणार होते, पण या मुक्तानी हे पेपर देऊन माझं पुरतं तोंडच बंद करून टाकले. म्हणजे मला आता या मध्ये काहीही पर्याय ठेवलेला नाहीये. पण काहीही झालं तरी माझा हुकमाचा एक्का आदित्य याला मी ह्याच्याकडे पाठवणार नाही, ही गोष्ट पण तितकीच खरी आहे. असं म्हणत आता इकडे सावनी चिडलेली असते, चिडफिड चिडफिड करत असते आणि काहीही झालं तरी आदित्य जर निघून गेला तर हिची रस्त्यावरती राहण्याची वेळ येणार असते. ही गोष्ट तिला पक्की चांगली ठाऊक असते आणि त्यामुळे आदित्य आपल्याकडून जायला नको किंवा आपल्या हातातून आदित्य बिलकुल जायला नको यासाठी ती काहीतरी कटकारस्थानं करत असते. काहीतरी डोक्यामध्ये तिच्या आता विचार चालूच असतात. ती इकडे सांगते की नाही मुक्ता, या वेळेला मी तुला जिंकू देणार नाहीये, कारण माझा आदित्य हा माझा आहे. तू सईला तर घेतलंस, पण आदित्य पण माझ्याकडून निघून गेला तर मी जगणार कोणाच्या भरोशावरती? असा विचार करत असताना तिला आदित्य आपल्याजवळ हवे हे नाही, तर आदित्यमुळे जो पैसा, प्रॉपर्टी, अडका, संपत्ती किंवा कोळ्यांना वेठा धरण्यासाठी तिला एक हुकमाचा एक्का म्हणून आदित्य हवा असतो. बाकी आदित्यवरती प्रेम, माया, आपुलकी हे सगळं झूट असतं. तितक्यात तिथे वकील येतात आणि मॅडम तुम्ही ज्याप्रमाणे म्हटलात ना त्याचप्रमाणे मी या सगळ्यामध्ये पेपर बनवलेले आहेत, तुम्ही काळजी करू नका, सगळे पेपर रेडी आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सावनी सांगायला लागते, काय उपयोग आहे ह्या सगळ्याचा? असं म्हणत सावनी आता ते पेपर फाडून टाकते. यावरती कल्याणकर वकील म्हणायला लागतात, काय चाललंय काय तुमचं, का हे सगळे पेपर तुम्ही फाडून टाकलेत? यावरती सावनी म्हणते, आता या पेपरचा काडी मात्र काहीही उपयोग नाही आहे, कारण सगळं संपलंय. त्या लोकांना समजलंय की मी खोट्या पद्धतीने हे सगळं केलेलं आहे. खोट्या पद्धतीने मी आता सागरच्याबद्दल खोटे रिपोर्ट दाखल केले होते, म्हणजे ॲबॉर्शन पेपरवरती सागरने साईन केली होती ती माझा जीव वाचवण्यासाठी, आणि आता सई त्याला हवीच होती, पण डॉक्टरांनी या सिच्युएशनमध्ये जे काही सांगितले ना त्यामुळे हे सगळं करण्यात आलंय.
हे सगळं सगळं मीडियाच्या समोर आले, त्यामुळे आता माझ्यासमोर कोणताही पर्याय राहिलेला नाही आहे. मी या सगळ्यामध्ये आता काहीही करू शकत नाही आहे. असं म्हटल्यावरती कल्याणकर सांगायला लागतात, मॅडम ही काय करून बसलात तुम्ही? काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपली केस कमजोर झाली, तुम्ही जिंकूच शकत नाही आहात. असं म्हटल्यावरती इकडे आता इकडे सावनी सांगायला लागते, नाही, ही सावनी कधीच हरणार नाही आहे, मी काहीही झालं तरीसुद्धा जिंकणार म्हणजे जिंकणारच. असं म्हणत चिडलेली सावनी आता ते पेपर तर फाडून टाकते, पण तरीसुद्धा या सिच्युएशनमध्ये सुद्धा तिला जिंकण्याचं हे असतं किंवा जिंकायलाच पाहिजे हा तिच्या डोक्यामधला विचार काही जाता जात नसतो. हे सगळं चालू असताना आता ते निघून जातात. इकडे आता सगळं कोळी कुटुंबामध्ये इंदिरा आणि आता स्वाती हे दोघं जण असतात. त्यावेळेला तिकडे सई येते आणि सई म्हणते, हे बघ आज्जू, हे काय आहे बघ, मला ना हे सगळं माधवी आज्जूने पाठवले. यावरती इंदिरा म्हणते, अरे वा, हे तर काय छान आहे, माझे सई माऊ किती गोड दिसते. तितक्यात तिथे मुक्ता आणि सागर येतात. त्यावेळेला इकडे आता स्वाती आणि इंदिरा म्हणतात, अगं मुक्ता किती छान दिसतेस तू. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मुक्ता सांगायला लागते, हो. त्यावरती ती सांगते, हे बघा मम्मीने माझ्या म्हणजे आईने माझ्या गुळपोळी पाठवलेली आहे, आमच्याकडे संक्रांतीला गुळपोळी करतात. तितक्यात तिथे लकी येतो आणि गुळपोळी माझ्या मित्राची आई नेहमी गुळपोळी करते आणि आता इतकी सुंदर गुळपोळी माझ्या मित्राची आई करते ना, ती तशीच गुळपोळी आहे ही, मला ही गुळपोळी खायलाच पाहिजे. असं म्हणत तो पटकन पटापटा ती गुळपोळी खायला लागतो आणि आता ही गुळपोळी खात असताना त्याला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे ती गुळपोळी आवडते. सगळेजण लकीकडे पाहायला लागतात. स्वाती म्हणते, अगं मुक्ता, हे जे दागिने घातलेले आहेस ते दागिने हलव्याचे आहेत ना? यावरती मुक्ता सांगते, हो, हे दागिने हलव्याचे आहेत. त्यावेळेला आता मात्र इकडे इंदिरा म्हणते, काय हलव्याचे? आता इंदिराच्या डोक्यात हलवा म्हणजे मासा एवढंच असतं. त्यावरती मुक्ता म्हणते, मम्मी अहो आपण संक्रांतीला तिळगुळ करतो बघा, काटेरी ह्याचा साखरेचा, त्याचे दागिने आहेत, हलवा म्हणजे ते. असं म्हणत इकडे आता मुक्ता सगळं पद्धतीने समजावून सांगायला लागते की आमच्यामध्ये असे दागिने केले जातात आणि आमच्यामध्ये हे दागिने केल्यावरती ते दागिने संक्रांतीच्या पहिल्या दिवशी घातले जातात. असं म्हटल्यावरती आता इकडे सागर सांगायला लागतो, हो आणि हे काय मला सुद्धा दागिने देण्यात आलेले आहेत, मला सई माऊला. यावरती मुक्ता सांगते, हो पहिल्या संक्रांतीच्या वेळेला हे दागिने बनवले जातात आणि आता हे दागिने पहिली संक्रांत ज्याची असते ना त्याने घालून फोटो काढायचे असतात, संक्रांतीचं पूजन करायचं असतं. असं म्हटल्यावरती इंद्रा सांगते, अच्छा अशी पद्धत आहे का? यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते, हो आणि याच कारणासाठी माझ्या आईने हे सगळे दागिने पाठवलेत, तिला इकडे येणं शक्य नाही आहे ना, म्हणून तिने हे दागिने बनवलेत आमच्या तिघांसाठी, सई, मी आणि सागर. यावरती इंद्रा म्हणते, खरंच तुम्ही सगळेच जण खूप गोड दिसताय आणि सगळेच जण छान दिसताय असं म्हणत इंद्रा सगळ्यांचं कौतुक करत असते. सई सांगते, हो मला सुद्धा माझा हे खूप आवडलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये मला खूप खूप मज्जा आलेली आहे असं म्हण सगळेजण खूप खुश असतात. आणि त्यावेळेला लकी सांगायला लागतो, चला चला इतकंच काय, आपल्याला सेल्फी काढायला पाहिजे, सगळ्यांनी सेल्फी काढायचं आहे, काहीही झालं तरी सुद्धा सेल्फी पाहिजेच की, म्हणजे या सगळ्यामध्ये सेल्फी असल्याशिवाय आपल्याला नंतर आठवणी कशा राहणार असं म्हणत आता इकडे लकी सेल्फी काढायला लागतो आणि मुद्दाम सेल्फी काढताना स्वातीला बोलवतो, तो इंद्राला बोलवतो, मुक्ता आणि सईला घेतो आणि सागरला मुद्दामच डावलतो. सागरला असं वाटतं की आपल्याला कुणी सेल्फी काढायला बोलवतच नाहीये, इथे बसून तरी आपण काय करायचं. मग आता सागर उदास होतो आणि तिकडून उठायला लागतो. सागर उठून आपल्या खोलीमध्ये जायला निघणार तोपर्यंत इकडे आता यांचं सेल्फी चालूच असतं. मग मुक्ता सागरला आवाज देते, इकडे आता सईचे पप्पा असं म्हटल्यावरती सागर पाहायला लागतो आणि सागर पाहतच बसतो. त्यावरती मुक्ता सांगायला लागते, सईचे पप्पा अहो कुठे चाललात तुम्ही, या की इकडे सेल्फी काढायला तुम्ही पण पाहिजेत ना, आठवणींच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये तुमची सुद्धा आठवण पाहिजे की, या लवकर सईचे पप्पा असं म्हणत मुक्ता आता इकडे सागरला बोलवते. सागर येतो आणि आता लकीला एक थपाटा देतो आणि तो म्हणतो, तू मुद्दाम करतोस ना हे सगळं? लकी म्हणतो, मग काय, एवढंसं तोंड करून लगेचच तुला बसायला काय झालं दादूस, तुला स्वतःहून सेल्फीमध्ये येता येत नाहीये का असं म्हणत लकी त्याला चिडवायला लागतो. सागर म्हणतो, तुला आता दाखवतो मी काय येते असं म्हणत सागर आता मुक्ताकडे प्रेमाने पाहायला लागतो आणि आता मुक्ता आणि सागर एकमेकांकडे एकटक पाहतच बसतात. छानपैकी सेल्फी काढले जातात. छानपैकी सेल्फी काढत असताना दोघं एकमेकांकडे पाहत असतात आणि आता इकडे पोजेस सुद्धा देत असतात. हे सगळे पोजेस चालू असताना छानपैकी लकी फोटो काढत असतो आणि सगळेजण एन्जॉय करत असतात. मुक्ता आणि सागर एन्जॉय करत असताना दारावरती बेल वाजते. लकी म्हणतो, मी येतो, मी दार उघडतो असं म्हणत लकी आता दार उघडण्यासाठी जातो. पाहतो तर काय, दारावरती आलेले असतात ते म्हणजे इकडे आता पारकर साहेब, ज्यांची डील आता सावनी आणि आता हर्ष या दोघांनी घेण्याचा प्रयत्न केलेला असतो, ते स्वतः पारकर साहेब आता भेटायला आलेले असतात. आणि पारकर साहेबांना समोर पाहिल्यावरती मग मात्र आता इकडे लकी म्हणतो या या असं म्हटल्यावरती पारकर आत येतात. मग सागर म्हणतो या बसा. मुक्ता मी पारकरांना तिळगुळाचे संक्रांतीचं आमंत्रण दिलेलं असतं. त्यानंतर मुक्ता म्हणते तिळगुळाची तुम्ही लाडू घ्या आणि ही गुळपोळी खा. म्हणजे ही गुळपोळी आहे ना, ही गुळपोळी माझ्या आईने पाठवलेली आहे खास आमच्यासाठी असं म्हटल्यावरती आता ते सांगायला लागतात अच्छा ही गुळपोळी तर खूपच सुंदर आहे आणि आता हे काय तुम्ही सगळे खूप छान दिसताय हे हलव्याचे दागिने वगैरे घालून. यावरती मग आता मुक्ता सांगायला लागते हो माझी आई सध्या इकडे नाही आहे ना आणि त्यामुळे माझ्या आईने या सगळ्यामध्ये हे दागिने पाठवलेले आहेत. हे दागिने आमच्या इकडे पारंपरिक दागिने आहेत. म्हणजे आता ज्या वेळेला आपण इकडे मकर संक्रांतीचा सण साजरा करतो ना त्यावेळेला पहिल्या मकर संक्रांतीच्या सणाला हे दागिने घातले जातात. आणि आता माझी आई इकडे नाही आहे ना त्याच कारणासाठी तिने मला हे दागिने घालायला दिलेले आहेत असं म्हणत मुक्ता आपल्या फॅमिलीची सगळी हिस्ट्री आता तिकडे सांगत असते. तोपर्यंत इकडे इंद्रा सांगत असते तुम्हीच काय ते पारकर, माझ्या सागऱ्याचं टीव्हीवरचं हे बघून तुम्ही आता त्याला त्याचं डील कॅन्सल केलं ते तुम्हीच का? यावरती सागर म्हणतो मम्मी तू शांत बस बरं. यावरती इंद्रा म्हणते मी का शांत बसू, मी नाही शांत बसणार आहे, मला शांत बसायचंच नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये ना जे काही त्यांनी केलंय ना ते चुकीचं केलंय असं म्हटल्यावरती मग आता इकडे आता सगळेजण मुक्ताला सांगत असतात आणि आता इंद्राला शांत बसायला सांगत असतात, पण इंद्रा काही शांत बसत नसते. सागर म्हणतो तुम्ही तिच्याकडे लक्ष देऊ नका. यावरती ते सांगायला लागतात पारकर साहेब नाही बरोबर आहे, म्हणजे जे काही घडलंय ना त्याच्यामध्ये त्यांना राग येणं ही गोष्ट साहजिकच आहे, कारण कितीही काही झालं ना तरी मी तुमच्याविषयी खरंच गैरसमज करून घेतला होता. म्हणजे मी सुद्धा टीव्हीवरची न्यूज पाहिली ना आणि त्यामुळे मी सुद्धा जरा बिथरलोच होतो, मी सुद्धा बिथरलो आणि मी पण तुमच्याकडून कॉन्ट्रॅक्ट काढून घेण्याच्या गोष्टी केल्याच की, म्हणजे जी काही टीव्हीवरची न्यूज आहे ती खरी आहे ती खोटी आहे नक्की काय आहे हे सगळं जाणून न घेता मी या सगळ्यामध्ये जे काही केलं ना ते पूर्णपणे चुकीचं होतं हे मला समजलंय आणि त्यामुळे आता मात्र मी माझ्या मनाचा निश्चय केलेला आहे की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता हे डील मी तुम्हालाच देणार आहे. हे डील तुमच्यापर्यंत देण्यासाठीच मी आलोय, म्हणून चूक माझी आहे, म्हणून स्वतःहून मी हे डील तुम्हाला देण्यासाठी आलेलो आहे असं म्हणत इकडे आता सागरला करोडोचं डील त्यांनी दिलेलं असतं आणि घरामध्ये आनंदाची एक लकेर पुन्हा येते. आत्तापर्यंत असलेल्या दुःखाचे सगळे सावली तिकडून निघून जात असतात आणि या सगळ्यामध्ये एक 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 आनंदाचे क्षण आता या घरात येत असतात.
त्यावरतीच आता इकडे ते सांगायला लागतात, खरं सांगू का तर मी तुमच्या घरामध्ये आलो ना त्यावेळेला तुमच्या ह्या सगळ्या व्हॅल्यू मला समजल्या. म्हणजे बघा ना, यांच्या आईला तुमची इतकी काळजी आहे, तुमची आई तुमची इतकी काळजी करतात आणि आता या सगळ्यामध्ये मी डील काढून घेतली म्हणून त्यांना झालेला त्रास किंवा हे सगळं सगळं आता म्हणजे हे तुमचं फॅमिली बॉन्डिंग जे आहे ना ते मला खरंच दिसत आहे आणि त्यासाठी मला खरंच तुमचं खूप कौतुक करावंसं वाटतंय. आणि सागर कोळी, हे डील आजपासून तुमचं आहे असं म्हणत त्यांनी सागरला खूप मोठं डील, ज्या डीलची सागर वाट पाहत होता किंवा जे डील आता इकडे हर्षवर्धन आणि आता सावनी सागरपासून हिरावून घेत होते ते डील फायनली सागरला मिळालेलं असतं आणि ते पण अगदी स्वतःच्या हिमतीवरती घरात बसल्या बसल्या. त्यावरती आता इकडे इंदिरा सांगायला लागते, हो खरंच म्हणजे तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. त्यावरती मग आता मुक्ता सांगते, हे बघा तुम्ही आता जेवल्याशिवाय अजिबात जायचं नाही आहे, कारण मी जेवल्याशिवाय तुम्हाला पाठवणार नाही आहे. जेवण झालेलं आहे, आम्ही सगळे आता जेवायलाच बसत आहोत, तुम्ही सुद्धा जेवून घ्या बरं. यावरती आता इकडे ते सांगायला लागतात, नाही. पारकर म्हणतात, आत्ता सध्या मला खूप महत्त्वाचं दुसरं काम आहे, त्यामुळे प्लीज मी पुन्हा कधीतरी तुमच्याकडे जेवायला येईन, पण आत्ता नको. पण खरं सांगू का तर तुमच्या फॅमिलीला बघून मला खूपच आनंद झालेला आहे, खूपच खुश झालोय मी तुमच्या फॅमिलीला भेटून, खरंच मला खूप मस्त वाटलं असं म्हणत पारकर या सगळ्यामध्ये आता सगळ्यांचा निरोप घेऊन जायला निघतात. आणि आता पारकर गेल्यावरती सगळेजण खूप खुश होतात, कारण सागरला करोडोचं डील मिळालेलं असतं. त्यानंतर स्वाती सांगायला लागते, भाई खरंच खूप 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 कॉंग्रॅच्युलेशन, तुझे जितके आभार म्हणजे तुझे जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे असं म्हणत या सगळ्यामध्ये इकडे आता सगळेजण सागरचं कौतुक करतात. त्यावरती सागर सांगतो, खरं सांगू का तर त्या दिवशी हे सगळं आहे ना ते मुक्तामुळे घडलंय. म्हणजे मुक्ता ऑफिसला आली, सई माऊला घेऊन आली, यांनी त्यांचं बोलणं ऐकलं आणि त्यामुळे या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि त्यानंतर दुसरं घडले ते मम्मीमुळे. आत्तासुद्धा मम्मी कशी बोलली बघितलंस ना, त्यांना कसा जाब विचारला ते. यावरती इंदिरा म्हणते, मग काय तुझ्यासाठी मी सगळं हे करूच शकते ना असं म्हटल्यावरती सगळेजण म्हणतात, हो हो बरोबर आहे, तू हे सगळं करू शकतेस असं म्हणत सगळेजण तिचं आता कौतुक करायला लागतात. तोपर्यंत इंदिरा म्हणते, मग काय माझ्या सागराला जर कुणी त्रास दिला तर त्याला मी जाब तर विचारूच शकते की, काही झालं तरी तो माझा मुलगा आहे ना असं म्हटल्यावर ती सगळे म्हणतात, हो ग हो, तू हे सगळं नक्कीच करू शकतेस असं म्हणत आता मात्र सगळेजण कौतुक करायला लागतात.
त्यावरती मुक्ता सांगते, माझं हे कुटुंब असंच हसत खेळत राहायला पाहिजे आणि माझं हे कुटुंब असंच हसत खेळत राहावं यासाठी मी काहीही करायला तयार आहे, असं म्हणत मुक्ता खूप खुश होत असते. तोपर्यंत हर्ष फोन करून सावनीला सांगायला लागतो, हे बघ सावनी, आदित्य तुझा हुकमाचा एक्का आहे, काहीही झालं तरीसुद्धा आदित्यला तू तुझ्या हातातून जाऊ देऊ नकोस. तोपर्यंत मुक्ता सांगत असते सागरला, मला नाही वाटत की ही सावनी गप्प बसेल, ही सावनी काही ना काहीतरी कारस्थानं करतच राहणार आहे आणि या सगळ्यामध्ये कारस्थानं करत ही आपल्याला अडकवणार तर नाही ना. सागर म्हणतो, तुम्ही आता पॉझिटिव्ह विचार करा, कोणताही निगेटिव्ह विचार डोक्यामध्ये आणू नका. असं म्हटल्यावरती इकडे सावनी सांगते, नाही, मी आदित्यला तिच्या ताब्यात जाऊ देणार नाही आहे, साम दाम दंड भेद काहीही वापरून आदित्य माझ्याकडेच राहणार, मुक्ता तुला मी जिंकू देणार नाही. आता सावनी नक्की काय कारस्थान करणार, मुक्ताची भीती खरी ठरणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.